आक्रमक कुस्ती चालू आहे. पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ. कुस्तीला सलामी जडलेली आहे. महाराष्ट्र केसरी कोण होणार फायनल? पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ अशी कुस्ती आहे. तर कुस्तीला सलामी जडलेली आहे. तर पैलवान महेंद्र गायकवाड ब्ल्यू कॉस्ट्यूम, पैलवान पृथ्वीराज मोहोळ रेड कॉस्ट्यूम. तुफान अशी कुस्ती आहे. कोण होणार दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी? कोण होणार थार गाडीचा? आपण पाहत आहोत पैलवान महा महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ ही कुस्ती. तर कुस्तीला सलामी जडलेली आहे. दोघंही पैलवान तेवढ्या ताकदीने खेळत आहे. तर कुस्तीला सुरुवात होऊन तीस सेकंदाचा टाइम झालेला आहे. तर प- गुण फलक आहे ब्ल्यू झिरो रेड झिरो. दोन्ही पैलवानांना पंचांनी समज दिलेले आहे, कुस्ती करा पैलवान. तर आपण पाहत आहोत महाराष्ट्र केसरीची फायनल लढत, पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ. अतिशय अटातटीची ही कुस्ती आहे. ए, खाली बसा. तर परत एकदा पैलवानाला समज दिलेले आहे, कुस्ती करा पैलवान, पैलवान कुस्ती करा अशी समज दिलेली आहे. तर दोन्हीही पैलवान आक्रमकतेने खेळत आहेत. तर गुण फलक आहे रेड झिरो ब्ल्यू झिरो. तर कुस्ती चालू होऊन टाइम झालेला एक मिनिट तीस सेकंद.
पृथ्वीराज अतिशय आक्रम आक्रमक कुस्ती चालू आहे. पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ. तर पैलवान महेंद्र गायकवाड यांचा कस्टम फाटलेला आहे, त्यामुळे मध्येच कुस्ती थांबलेली आहे. तर तर मध्येच कष्ट फाटल्यामुळे कुस्ती थांबवलेली आहे. तर महेंद्र कस्टम चेंज करत आहे.
ऐका पैलवानांचा हे पहा, पैलवान महेंद्र गायकवाडचा कास्ट्यूम फाटलेला आहे. जोपर्यंत कास्ट्यूम येत नाही तोपर्यंत कुस्ती चालू होणार नाही. पटकन कास्ट्यूम आणून घ्या पैलवान.
तर कस्टम मागवलेला आहे. तर पैलवान महेंद्र गायकवाड कस्टम चेंज करत आहेत. तुफानी अशी कुस्ती चालू आहे.
आमदार संग्राम भैया जगताप आयोजित महाराष्ट्र केसरी आपण सर्व होत आहे.
तर नंतर कुस्तीला सुरुवात झालेली आहे. पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ उर्फ सोन्या मोहोळ अशी कुस्ती आहे. परत कुस्तीला सलामी जडलेली आहे. अतिशय तुफानी कुस्ती आहे.
दोन्ही पैलवान आक्रमकतेने खेळत आहे. तर पॉइंट टेबल आहे red zero blue zero. Point zero zero आहेत. बाहेर गेल्यामुळे एक दिले असेल. हा, तर गुणफलक चेंज झालेला आहे, रेड एक ब्ल्यू झिरो. तर कुस्तीचा मध्यंतर होत आहे. तर कुस्तीच्या मध्यंतर नंतर गुणफलक आहे रेड झिरो ब्ल्यू रेड एक ब्ल्यू झिरो. अतिशय सुंदर अशी कुस्ती चालू आहे. पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ उर्फ सोन्या मोहोळ अशी कुस्ती आहे. तर मध्य मध्यंतरानंतर कुस्तीला सुरुवात होत आहे. तर तीस सेकंदाच्या विश्रांतीनंतर कुस्तीला सुरुवात होत आहे. ओ खाली बसा दादा. पैलवान पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध पैलवान महेंद्र गायकवाड.
डॉक्टर प्राध्यापक शंकर विठ्ठल भोसले आटोका प्रमुख. लाईट चालू करा. संभाजी निपाणकर राज्य स्पर्धा श्रीराम
तर पुन्हा कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
स्वरूप
अतिशय सुंदर ही लढत आहे. तर गुण फलक आहे रेड एक ब्ल्यू झिरो. अतिशय सुंदर आणि अटीतटीची लढत आहे. दोन्हीही पैलवान ताकदीने खेळत आहेत. तर पंचांनी पैलवानाला समज दिली आहे, कुस्ती करा पैलवान.
गुण फलक आहे झिरो एक, रेड एक, ब्ल्यू झिरो. ब्ल्यू कास्टूममध्ये खेळत आहे पैलवान महेंद्र गायकवाड आणि रेड कास्टूममध्ये खेळत आहे पैलवान पृथ्वीराज मोहोळ. बोल बजरंग बली की जय. तर परत एकदा कुस्तीला सुरुवात झालेली आहे. अतिशय अशी सुंदर ही लढत कुस्ती क्षेत्रातली मानली जाणारी लढत आहे. काही सेकंदातच आपल्याला कळणार आहे कोण होणार दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी. तर मित्रांनो, एक मिनिट तीस सेकंद कुस्तीचा टाइम राहिलेला आहे. तर गुण फलक आहे रेड एक, ब्ल्यू झिरो. तर आपल्याला काही सेकंदातच कळणार आहे कोण होणार महाराष्ट्र केसरी. तर टाइम राहिलेला आहे एक मिनिट दहा सेकंद. अतिशय ताकदीने दोन्हीही पैलवान खेळत आहे. तर मित्रांनो, कुस्तीला फक्त आणि फक्त सत्तेचाळीस सेकंदाचा टाइम राहिलेला आहे. गुण फलक आहे रेड एक, ब्ल्यू एक. फक्त चाळीस सेकंद. गुण फलक आहे रेड एक, ब्ल्यू झिरो, ब्ल्यू एक, सॉरी.
दोन्ही पैलवानांना गुण फलक एक एक आहे. तीस सेकंद कुस्तीला, तीस सेकंद. तर काही सेकंदातच कळणार आहे कोण होणार, कोण होणार दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी. तुफानी अशी कुस्ती चालू आहे. तर रेड दोन ब्ल्यू.
कोणालाच पॉईंट नाही दिला ना?
हा भेटलाय रेड ला एक पॉईंट भेटला आता.
बोनस पॉईंट इथं बाहेर.
तर कुस्तीचे राहिले आहेत फक्त सतरा सेकंद.
लोकांच्या खाली घ्या, खाली घ्या.
तर कुस्तीला पुन्हा एकदा सुरुवात होत आहे.
समर्थक खाली घ्या सगळे.
ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये खेळत आहे पैलवान महेंद्र गायकवाड आणि रेड कॉस्ट्युम मध्ये खेळत आहे पैलवान पृथ्वीराज मोहोळ. ए, साहेब
बरोबर आहे, तो गेलाय.
कस काय गेला ह्यो?
अरे याला याच्यावर पॉईंट नाही देऊ राहिले, अन्याय करू राहिले. अरे त्याला नाही.
मित्रांनो, पैलवान पृथ्वीराज मोहोळ याला महाराष्ट्र केसरी विजयी घोषित केलेला आहे. तर दोन हजार पंचवीस चा ठरलेला आहे महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ.